नमस्कार शेतकरी मंडळी, आज मंगळवार 27 फेब्रुवारी लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजेभाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसंच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव लागला आहे हे आता आपण पाहूयात. आज लासलगाव बाजार समितीमध्ये 10,000 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 1848 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 1625 रुपयांनी झाली. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 700 रुपये मिळाला. मंडळी, हे होते लासलगाव बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. मंडळी, हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहेत. या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.